मी कैलास पवार यांना विनंती करतो की त्यांनी आखाड्याजवळ यायचे. आपल्या हस्ते कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होत आहे. कैलासजी पवार. बाकीचे नावं सांगा ना. मार्केट कमिटीचे संचालक सोनवणे पाटील, राजूजी जगताप. पुकार दिलेल्या मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी आखाड्याजवळ यायचे.
चालू कुस्तीनंतर माती आखाडा क्रमांक 2 वरती 61 किलो माती विभागामधील तृतीय क्रमांकासाठी लढत होणार आहे. विश्वजीत सुरवसे अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये तयार आहे.
स्वयंसेवक आनंद गुंजाळ, आनंद गुंजाळ स्वयंसेवक,
स्वयंसेवक मॅटवरती रक्त पडलेले स्वयंसेवक.
अमोल वलगडे पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
आनंद गुंजाळ स्वयंसेवक. ए चल रे आनंद,
79 किलो वजन गटामधील
कपडा ठेव सोबत तू कायम तुझ्या राव.
ऋषिकेश शेळके अहिल्यानगर विरुद्ध प्रमोद काले जालना. 10 मिनिटाच्या विश्रांतीनंतर आपली कुस्ती लागणार आहे. 61 किलो वजन गटातील माती आखाडा क्रमांक 2 वरती आपण यायचं आहे. संपलेल्या कुस्तीमध्ये संदेश मुगले सातारा विजय झालेला आहे.
61 किलो मध्ये
थांबा, ती येणार आहेत. 61 किलो तृतीय क्रमांकासाठी.
अजय कापडे फायनलला प्रवेश.
61 किलो माती विभाग तृतीय क्रमांकासाठी विश्वजीत सुरवसे अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये चला, विरुद्ध अमोल वलगडे पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये चला.
अभिनंदन पैलवान.
61 किलो माती विभाग तृतीय क्रमांकासाठी लढत होणार.
79 किलो वजन गट 10 मिनिटाच्या विश्रांतीनंतर आपली कुस्ती लागणार आहे.
थर्डला कोण जिंकलं?
ही शिंपले, शिंपुगले, शिपुगले, संदेश शिपुगले.
शिपुगले. 79ला का?
हा, 79ला.
थर्ड ना?
हा.
शिरूर केसरी व.